अळूच्या पानाची वडी न करता आपण आज अळूच्या पानापासून खमंग कुरकुरीत भजी बनवणार आहोत. करायला खूप सोपे आहेत. आता बऱ्याचदा अळूच्या पानाच्या वडी करायची असल्यावर आपल्याला ते पहिल्यांदा वाफवून घ्यायची असते, मग तळवायची असते. ही त हे तसं नाही आहे, हे फक्त आपण तळवणार आहोत. एकदम झटकीपट बनवून तयार होतात, करायला खूप सोपे आहेत आणि खायला इतके खमंग कुरकुरीत बनवून तयार होतात ना, नक्की करून बघा. आता हे अळूंचे पानं आहेत ना, मी फ्रेश असे आमच्या बाजूलाच आम्ही लावलेले आहेत, तर फ्रेश पानं आपण तोडून घेणार आहोत. फ्रेश पानांचे अळूचे भजी बनवायचे, खायला खरंच खूप मस्त होतात आणि घशामध्ये खवखव करणार नाहीत. तर आता हे पानं आपण मी आठ ते नऊ पानं छान तोडून घेतलेले आहेत. आमच्या इकडे ना खूप धो-धो पाऊस पडत होता. अशा पावसात मस्त असे खमंग कुरकुरीत अळूंचे भजी खूप मस्त लागतात, एकदा नक्की करून बघा. तर आता मी ना या पानांचे देठ पहिल्यांदा काढून घेतले आहेत. इथं मी नऊ पानं घेतलेले आहेत. आता हे सगळे पानं आपल्याला असे एकावर एक ठेवून छान त्याची गोल साईज करायची आहे आणि छान बारीक बारीक आपल्याला कापून घ्यायचे आहेत. व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या इकडे ना या पानाला ना चमकुराची पानं म्हणतात. आता इकडे कसं पुण्यामध्ये आळूचे पानं म्हणतात ना, तर आमच्या इकडे चमकुराचे पानं म्हणतात त्याला. तर आता हे व्यवस्थित आपल्याला कापून घ्यायचे आहेत. तुमच्या इकडे काय म्हणतात तुम्ही नक्की कमेंटमध्ये मला सांगू शकता. आता या पद्धतीने आपण व्यवस्थित बारीक आपल्याला एकदम पातळ स्लाईसमध्ये कापून घ्यायचे आहेत. जाड नका ठेवू, एकदम बारीक बारीक कापून घ्यायचे आहेत. जेवढं बारीक कापसाल ना तेवढे छान होतात. जे आपण पालकची भजी करतो ना, पालकच्या भजीला कसं एकदम आपण पालक बारीक कापतो तसंच आपल्याला कापून घ्यायचं आहे. आता एक ठेचा बनवायचा आहे आपल्याला. तर आठ ते नऊ हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि त्याच्यासोबतच आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे. जसं आपण आळूची वडी करतो ना, सेम खायला तसंच लागतात, त्याच्यापेक्षाही जास्त छान म्हणलं तरीही चालेल, त्याच्याहून जास्त टेस्टी होतात. आळूची वडी करतो ना आपण बऱ्याचदा तेलकट होते, ही भजी ना तेलकट होत नाहीत, एकदम असे छान होतात आणि कुरकुरीत होतात, बराच वेळ कुरकुरीत राहतात. याच्यामध्येच मी आळूच्या पानाला आणि बराच वेळ लागतो आणि बरीच मेहनत लागते. ही शॉर्टकट पद्धत खूप मस्त आहे, तर खरंच एकदा करून बघा. आता याच्यामध्ये मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा ओवा, एक चमचा धने आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा हे आपल्याला सगळं एकदम अद्दर कच्चं वाटून घ्यायचं आहे. पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता हे आपला ठेचा तयार आहे. आता एकाच वाटीने आपल्याला बेसन आणि ही आळूचे पानं मोजून घ्यायचे आहेत. तर अर्धी वाटीला जास्त आळूचे पानं आहेत आणि आता बेसन पण आपल्याला तेवढंच घ्यायचं आहे. तर बघू शकता या पद्धतीनं घ्यायचं आहे, म्हणजे भजी छान परफेक्ट होतात आणि खायला पण खूप असे कुरकुरीत होतात. तर बघू शकता जेवढं बेसन असेल तेवढंच आपल्याला आळूचे पानं घ्यायचे आहेत. आता हे एका पातेल्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. आपण याच्यामध्ये तेलाचं मोहनसुद्धा टाकणार नाहीत, तरी पण आपली भजी खूप असे कुरकुरीत बनून तयार होणार आहेत. आता हे पूर्ण बेसन आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. याच्यामध्येच आपल्याला अर्धा चमचा हळद आणि एक चमचा तीळ टाकायचे आहेत. आता लगेचच चवीप्रमाणे मीठ आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि नंतर ते ठेचा आपण जे बनवून घेतला होता ना, ते ठेचा पण आपल्याला सगळा ठेचा टाकायचा आहे. तर बघू शकता ठेच्याचा एवढा मस्त वास येतोय ना, इतका खमंग झालेला आहे ना हा ठेचा. तर आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया आणि हे पाणीसुद्धा या बेसन पिठात टाकून घेऊया आणि व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा चमच्यानेच व्यवस्थित मिक्स करूया.
तर बघू शकता या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर खायचा सोडा टाकायचा आहे. खायचा सोडा टाकल्यामुळे भजी तेलकट होत नाहीत आणि छान टम्म फुगतात आणि बराच वेळ कुरकुरीत बनवून तयार राहतात. आता हे आता याच्यावरच आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पीठ पातळ नका बनवू, नाही तर भजी कुरकुरीत होणार नाहीत, एकदम सॉफ्ट होतील. थोडंसं आपल्याला पाण्याचं प्रमाण कमीच ठेवायचं आहे. त्याच्यामध्येच अर्धी वाटी मी कांदा छान बारीक चिरून घेतलेला आहे, त्याच्यामध्येच कांदासुद्धा टाकायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता फक्त पाच मिनिटासाठी आपण साईडला झाकून ठेवून देणार आहोत. पाच मिनिटानंतर पुन्हा आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता भजी बनवायला घेऊयात. तर पहिल्यांदा हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे. या पद्धतीने जर भजे केले ना म्हणजे ते भजे तेलामध्ये छान व्यवस्थित सोडल्या जातात, म्हणजे त्या भजीला छान आकार येतो. या पद्धतीने छान भजे आपण तेलात सोडणार आहोत. दोन ते तीन भजे तेलामध्ये सोडायचं, पुन्हा हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि पुन्हा दोन ते तीन भजे पा तेलामध्ये सोडायचं. म्हणजे हीच प्रोसेस तुम्हाला वापरून भजी असे मस्त तेलामध्ये सोडायचे आहेत. म्हणजे भजीला छान गोल असा आकार येतो आणि भजी छान टम्म टम्म फुगतात. तर बघू शकता मस्त अशी भजी आपली कुरकुरीत बनून तयार आहेत. पहिले काय करायचं, भजीला छान सेट होऊ द्यायचं एक मिनटं आणि मगच भजीला छान आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. आता हे प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत. भजी जर कुरकुरीत तर होतातच, जर भजी तुमची छान तळली नाहीत ना तर गळ्यामध्ये जास्त खवखव करतील, म्हणून भजी ना तेलामध्ये व्यवस्थित तळून घ्या. आता हे बघू शकता किती कुरकुरीत झालेले आहे, आवाज पण ऐकू शकता. रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.